सावंतवाडी शहरातील माठेवाडा येथील प्रिया पराग चव्हाण हिला आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालेल्या देवगडच्या माजी नगराध्यक्षा प्रणाली माने आणि त्यांचा मुलगा या दोन्ही संशयितांना अटकपूर्व जामीन मंजूर झाला आहे. जिल्हा न्यायाधीश व अतिरिक्त सत्र न्यायाधीश श्रीमती व्ही. एस. देशमुख यांनी त्यांना अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. या अटकपूर्व जामीन अर्जावरील अंतिम सुनावणी 11 जुलै रोजी होणार आहे. शहरातील माठेवाडा येथील विवाहिता प्रिया पराग चव्हाण हिला आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त केल्याप्रकरणी देवगडच्या माजी नगराध्यक्षा प्रणाली माने आणि त्यांच्या मुलावरती हा गुन्हा दाखल होता. देवगड येथे पथक दाखल झालं होतं, मात्र पोलिसांना ते सापडलं नव्हतं. आज त्यांना अटकपूर्व जामीन मंजूर झाला आहे. या प्रकरणी आपल्याला अटक होऊ नये यासाठी प्रणाली माने आणि आर्य माने यांनी येथील जिल्हा न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. यावर 11 जुलै रोजी सुनावणी होणार आहे. तोपर्यंत न्यायालयानं या दोघांनाही अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.